भाऊ, एक मिनिट फक्त. सांगली जिल्हा ही कलावंतांची खाण आहे आणि तुम्ही स्वतः मंत्री असताना लोककलेसाठी खूप काम केलेलं आहे, आम्ही ऐकून आहे आणि पाहिलंय सुद्धा आम्ही. तुम्ही त्या पद्धतीनं शासनाचा निधीसुद्धा आणला. पण आपल्या सांगली जिल्ह्यातल्या काही नामांकित लोककलावंतांची नावं तुम्ही घेतली, काळूबाळूंचं घेतलं, गणपती माने चिंचणीकरांचं घेतलं, की ज्यांनी 37 वग लिहिले आणि रंगभूमीवर, तमाशाच्या रंगभूमीवर ते खूप गाजवले. चंद्रकांत ढवळपुरीकर, दत्ता महाडिक पुणेकरांना, गणपती माने चिंचणीकर यांचा स्वतःचा तमाशापट 85 साली निघाला. ह्या सगळ्या कलावंतांची तुमच्या मनात खूप आस्था आणि ओढ आहे. आत्ता तुम्ही अण्णा इथं आलेले आहेत, त्यांचं एक छोटंसं ते पद म्हणतात नेहमी, संत तुकारामाचा उल्लेख तुम्ही केला, फक्त आठवण करून आपल्याला अण्णा तुमच्या समक्ष थोडं देतील. म्हणजे ह्याच्यातलं संत तुकाराममधली काही नांदी आहे, अभंग.
इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली आणि ती जराशी गहिवरली, जेव्हा सोडून गेली ज्ञानेश्वर माझी माऊली, इंद्रायणी थांबली थांबली, इंद्रायणी थांबली.
खूप सुंदर, तुम्ही इतक्या सुंदर आठवणी सांगितल्या, आम्ही सुद्धा भारावून गेलो.
एक मी तुम्हाला सांगेन की आमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही उल्लेख केला, काळू बाळू असतील, गुलाबराव बोरगावकर असतील, पी सावळाराम असतील, फार मोठा कलाकार पठ्ठे बापूराव असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, मला वाटतं बालगंधर्वसुद्धा नाथांचे आमच्याच विभागातले आहेत.
गुलाबराव, हो, राव असेल, हो, अण्णा बरोबर, हो, आपल्या जिल्ह्यातलेच.
अशी फार अजून मोठी माणसं आहेत. निश्चितच मला एक खंत आहे, दुःखही आहे की आम्ही या माणसांच्यासाठी फार काही करू शकलो नाही.
हां,
कारण खऱ्या अर्थानं करणं गरजेचं आहे. मला जो काळ मिळाला तो फार 2-2.5 वर्षाचा आणि धगधगीचा मिळाला. परंतु भविष्यकाळामध्ये मी मगाशी म्हटलं की एखादं चांगलं कलादालन मला उभा करता आलं तर निश्चितपणाने या माणसाच्या आठवणी त्या कलादालनाच्या माध्यमातून मला जाग्या ठेवायच्या आहेत आणि त्या दृष्टीने मी सध्या एक आराखडा मला तयार करत आहे. या सगळ्यांचा आशीर्वाद पाठीशी लागला तर मला वाटतं की जिल्ह्यातले हे जे काही आमचे महान पारंपरिक लोककलावंत आहेत ते भावी पिढीसमोर आणता येतील का, हा एक माझा दृष्टिकोन आहे.
लोककलावंत.
मी छोटंसं या ठिकाणी माझं संगीत हे आपलं संगीत विद्यालय उभा केलं, वाद्य विभाग सुरू केला आणि त्याला मी खऱ्या अर्थानं नाव कुणाचं द्यावं मी सरांना विचारलं आणि त्यावेळी ते नाव आम्ही गुलाबराव बोरगावकरांचं दिलं.
विद्या. हां. हो, खूप.
काय, आणि मला वाटतं की त्यांचं नाव वाळवा तालुक्यामध्ये त्या गावाच्या बाहेर कुठं गेलं असेल असं मला आज मितीला आठवत नाही.
नाही नाही नाही.
माझ्या त्या संगीत हॉलमध्ये गुलाबराव बोरगावकरांचा एकच फोटो मी ठेवलेला आहे.
वा वा.
आणि मला राहून राहून नेहमी पट्टे बापूरावांचं सुद्धा एक मोठं स्मारक व्हावं अशी माझी तीव्र इच्छा होती, परंतु दुर्दैवानं त्या गावातल्या लोकांनी सहकार्य केलं नाही, जागा दिला नाही आणि त्यामुळं ते स्मारक मी करू शकलो नाही.
हो.
परंतु निश्चितपणानं ही सगळा लोककलेचा एक मेळा मी एका जाग्यावर उभा करण्याची एक माझी मानसिकता आहे आणि ती साकार होईल अशी मला आशा आहे.
जाता जाता एकच फक्त विचारतो की तुम्ही कष्टकऱ्यांसाठी खूप आहे आणि तुमचा मूळ पिंड कष्टकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा आहे. शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी तुम्ही सातत्यानं लढत आलाय. हे शेतकऱ्यांचं आणि कलावंताचं नातं तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं स्पष्ट केलं आणि त्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करत आहात त्याबद्दल भविष्यात आता साधारणपणे काय योजना आहे?
नाही, एक असं आहे की मुळामध्ये आम्ही उपेक्षितांचे लढे लढवतोय.
हो.
काय मी एक असं वाक्य माझ्या वारंवार मुखातून आलं की प्रस्थापित विरुद्ध विस्थापित, वाडा विरुद्ध गावगाडा. आणि ही लढाई फार पूर्वीपासून उभा आहे. त्या लढाईचा एक शिलेदार म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही काम करत आहोत. याचं कारण आहे मी तुम्हाला सांगतो की या देशाला समृद्धीच्या मार्गावरती गावगाडाच घेऊन जाऊ शकतो. जगामध्ये सगळ्याचा शोध लागला, पण अजून एक असा शोध लागला नाही की अमुक एक वस्तू घातल्यानंतर मशीनमध्ये पुढं धान्य येत आहे का.
हां हां.
ते धान्याची मशीन एकच आहे, ती शेतकऱ्याची काळी आहे.
काय?
तिच्याशिवाय आज दोन वेळचं ताटात आपल्या येऊ शकत नाही आणि पोटात गेल्याशिवाय माणूस बोलू शकत नाही, काम करू शकत आणि त्याच्या श्रमाला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे.
हो
आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की गावगाड्यानं खऱ्या अर्थानं सगळ्या लोककला, बाराबुलतेदारी, औद्योगिकरण हे जपलं गावगाड्यानं आणि हे सगळं माझ्या शेतकऱ्याच्या खळ्याभोवतानं फिरत होतं.
हो हो.
खळ्याची धान्याची रास उभा राहिली की मग नंदेवाला याचा, कडक लक्ष्मीवाला याचा, मग माझ्या गावात वासुदेव याचा, मग माझ्या गावात पेंगळा जोशी याचा, मग माझ्या गावात डोंबाऱ्याचा खेळ याचा, मग माझ्या गावच्या जत्रा सुरू व्हायचा, मग त्याच्यावरती तमाशे यायचे, मग गावातले नाटकं उभा राहायचे.
दरवेश याचा. हां, दरवेश.
ह्या सगळ्या म्हणजे आमच्या गावामध्ये अगदी लोक शाहीर आपण म्हणू, शाहिरांची वाणीसुद्धा सुगे झाली तर सुरू व्हायची, कारण तो सुपातनं दात घेऊन यायचा. आणि म्हणून या सगळ्या कला ज्या आमच्या जपल्या त्या खऱ्या अर्थानं गावगाड्यानं जपल्या, त्या इंडियानं जपल्या नाहीत, जपल्या भारतानं. आणि म्हणून हा संघर्ष इंडिया विरुद्ध भारताचा आहे. आम्ही भारताच्या बाजूने आहोत, इंडियाच्या विरुद्धात आहे.
जशी जशी भाऊ भाऊ एक मिनिट, जशी शिवसृष्टी उभा राहिलेली आहे तसं तुम्ही आता लोकसंस्कृतीची गावगाडा उभा करताय, त्याबद्दल धन्यवाद.
चला बा, ओके.